फिरून गेले. इकडून काय पास आहे का ग हा?
कोण?
बघ ह्यो इकडून.
हा. पाऊस काय म्हणते गौरी? पाऊस पाऊस काय करते एवढा? तर लगेच ते
हड, थोडं बुराड खाऊ द्या बाळा.
झोप.
डवळं डवळं आहे मग काय काय माहिती.
काय करते तू?
लाईव्ह घेते ना थोडी. ते पोर एकटं शेळ्यांक. नमस्कार वहिनी साहेब, नमस्कार अर्चुताई. हे बघा, ही भावाची मुलगी बरं का, जीन्सवाली, आणि ही आपली गौरी. यश दादा हाय, रामकृष्ण हरी. काय चाललंय अर्चुताई? चहा घेतला का? चहा तर घेतच नाही तुम्ही, नाही का? हड. फर्स्ट लाईक, धन्यवाद धन्यवाद, अभिनंदन. हाय या. आम्ही विचारून आलो एक वावर, आता चाललोय आपला जिथं वाडा आहे तिथं चाललोय हे घेऊन, बकरं घेऊन. पण थांबलोय थोड्या वेळ इकडं, खाली रेंज नाही ना नदीकडं. म्हटलं चला 10-15 मिनटं लाईव्ह घ्यावा. तर तुमचं पहिल्यांदा भेट झाली. अरे वा, दोघी पण छान छान <laughs> लाईक केलंय, धन्यवाद. हां, ती भावाची छोटी, एक भाऊ आहे ना, त्याला 3 मुली आहे. दोघी मोठ्याल्या आहेत आणि ही आता 5वीला जाईन आणि एक मुलगा. पण सारखं कालच्या धरून चाललं तर आत्ते येऊ दे ना, आत्ते येऊ दे ना, ती सवय नाही. पण फार आज लईच तिने हट्ट धरला, मग आज आणलं होतं माझ्यासोबत. म्हटलं चल आहे गौरी, नाही का, तशी नाही बरे, पण गौरीसारखं एवढी काही सवय नाही ना तिला बाकरांची. मामा कुठे आहे? मामा कुठे आहे काय माहिती. आज सकाळी वाडा उचलायला चवाता त्यांना, मग वाड्याकडेच असतील. अरे वा, दोघी पण छान छान आणि मोठे आहेत ना.
कोण कोण छान छान.
पायल दिदी कितवीला गेली?
दहावी.
नववीला. पायल नववीला गेली, आठवीला होती.
मम्मी, कोण म्हणलंय ग तुम्ही?
आणि दुसरी ईश्वरी ना, ती कितवीला गेली?
मम्मी, सातवीला, आठवीला.
आठवीला.
मम्मी, कोण म्हणलंय छान छान?
कुठे राहते तुमची भाची? इथंच राहते. हे बघ ही छकुली,
कोण कोण छान छान, कोण कोण छान छान ग?
आरचू आत्ती इथंच आहे, इथं आपले जिथं बकरं इथंच भाऊन भाऊजाई राहती गा.
कोण कोण?
तिकडं संगमनेरच्या पूर्वेला आहे माहेर माझं अर्चुताई. आणि मम्मी पप्पा मुलींना घेऊन तिकडं राहत्या शिक्षणासाठी. आणि ही छोटी आणि अजून एक मुलगा आहे ना छोटा तो, आणि छकुली आणि वहिनीन भाऊ इथं राहतात. मी ज्या गावात आहे का बकरं घेऊन तिथं वावर बिवर आहे ते प्रॉपर इथंच राहतात, घर बीर आहे त्यांचं. होय, आपल्या वाड्यापासून काही 1-1.5 किलोमीटर घर आहे भावाचं. छकुली आणि गौरी. फोन नाही लागत ना, फोन बंद करून ठेवलेला आहे. त्यांची आज तब्येतच नव्हती बरी, डोकं दुखत होतं ना.
मम्मी, आम्ही दाखव ना.
दाखवलंय की. ती म्हणती आत्तीला आम्ही दोघी दाखव ना, आत्तीला दिसतंय ओली ते बघ. मुली लय हुशार आहेत ताई. ए इशूला पायलला किती टक्के पडले ग?
पायाला
बघा आता तिला एकीला जी मोठी ना पायल, तिला 95 पडले आठवीला आणि ती इशू आहे ना तिला 96 पडलेत. ती आठवीला गेली, एक सातवीला, एक आठवीला गेली आणि एक नववीला गेली. दोन्ही मुली हुशारी छानच. मग कधीही जाता येत असेल बाबाकडं. हा मग जेव्हा वेळ भेटन तेव्हा मी जाते. आता 2 दिवस वाडा जवळ होता ना, मग वाड्यावर स्वयंपाकच नाही केला. जेव तिकडं जायचं मग दोघी मिळून करतो स्वयंपाक. एक जणीनं भाजी, एक जणीनं भाकरी केल्या का या तेवढा एकच भाऊ आहे. आणि मग मी भाकरी करते, वहिनी कालवण करते, मग जेवायचं, डबा घ्यायचा आणि यायचा. रात्री रस चपाती केली ती. आज वाडा घरापासून थोडासा लांब आलाय ना, मग रात्री रस चपाती भजे केले होते. मग जेवण बिवण केलं आणि दुपारच्याला मटकी भाकरी दिली त्या वहिनीने. आता काय 2 किलोमीटर आहे गौरी, त्यामुळं तर रोज तुम्हाला नाही सांगत का मामाच्या घरी जाती ताई, मामाच्या घरी जाते, तिला नाही वाड्यावर ठेवते आम्ही. मग सकाळचं आंघोळ करून नाश्ता करून परत येते ती. <laughs> आज सकाळी संगमनेरला आलो हो का. त्यांच्या आत्ता एवढी हुशार असल्यावर भाच्या हुशार असणारच. <laughs> हा ते पण आहे म्हणा, लय हुशार हो. एक एक नंबर आलाय वर्गामध्ये दोघींचा पण. आणि एक हे म्हणते ना, म्हणजे तिघींच्या पाठीवर झालाय तो भाचा माझा, त्याचं नाव हे म्हणते ताई. तो पण लय हुशार आहे. बाळ कितवीला जात आहे ग? तिसरीला जात ते आता. आत्यावर गेल्या छानच. फोन आलता तुमच्या भावाचा, सॉरी बरं का अर्चुताई. हड सावळे राम घनश्याम नगरकर, हॅलो हॅलो, रामकृष्ण हरी. अर्चुताई फोन आलता हो भाऊरायांचा. हड गँग कुठे निघाली? <laughs> गँग निघाली वावराकडं. हो का. फोन आलता भाऊरायाचा, मोटरसायकल मागच्या तळावर राहिली ना, म्हणतो ते गाडीची चावी कुठं ठेवली ती विचारित होते. वाड्यावरच होते आज, त्यांचं डोकं दुखत होतं जरासं, पित्त झाल्यासारखं झालं म्हटले. मग मी न गौरीन छकू आम्ही तिघी जणी आलो होतो. माय कुठल्या म्हणायचे, आम्ही अहिल्यानगरकर. आज रेंज नव्हती मग व्हिडिओ पण नाही दिसला मला. हड नगरकर म्हटल्यावर आज काय जेवण बनवले वहिनी साहेब? आज सकाळी ना दूध भाकर खाली होती आणि आता मटकी केली होती मोडाची वहिनीने, मी भाकरी केल्या होत्या. आता आज काय बनवते काय माहिती. मोडाची मटकी आणि बाजरीच्या भाकरी होत्या दुपारच्याला. सकाळी दूध भाकर खाऊन आलतो, भजे होते, रस होता, चपाती होती सकाळी. पण रानात नाही आणता येत ना, दिवसभर फिरावं लागतंय असं तेलकट पदार्थ. मग मोडाची मटकीन बाजरीच्या भाकरी. जेवण करायला या म्हटलं माय, आणि येताना जेवण करून या म्हटलं माय. ओके ओके बाजीराव दादा. <laughs> बाजीराव दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी सदाभाऊ. तुम्ही कोणत्या पण आयडीने या, तुम्हाला ओळखलंच जाईल वहिनीच्या लाईव्हला.
अर्चना माय, आज कसली रेसिपी आहे पंक्तीत? ए गौरी, चाकू चला बाळा. काठ्या का तुमच्या? हा, काठे आहे ना. लाईक करा सर्वांनी पटापट. तुमच्याकडं नाही ओली मोबाईल, माझ्याकडे आहे. बोला पटपट. एखाद्या वेळेस खूप जवळ असाल तुम्ही आमच्यापासून. एखाद्या वेळेस खूप जवळ असाल तुम्ही आमच्यापासून. कोण कोण अर्चुताई? नगरकर का? नमस्कार दादा, नमस्कार अर्चुताईकडून. तुम्ही वहिनी साहेब. <laughs> आम्ही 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 हा आईल्या ना मग जवळच असं. मी काय म्हणते, संगमनेरच्या पूर्वेला माझं माहेर आहे. तुम्ही संगम आणि अहिल्यानगरला मी इथून म्हणजे नाही का 1-1.5 तास लागतो आमच्यापासून यायला अर्चुताई. 1-1.5 तास लागतोय. एखाद्या वेळेस नगरमध्ये तुमचं ते नाही का दुकान वगैरे हे सुद्धा माहिती असेल यांना आता, कारण काही कामं असल्यावर येतात ना नगरकडं पण. मग पण आता माहिती नाही परफेक्ट असं. नाही तर संगमनेर, नगर, टाकळी ढोकेश्वर माहिती का अर्चुताई? टाकळी ढोकेश्वर, पारनेर ह्या गावांना मग रूट असतो कायमच ना. युवराज दादा बोला. लाईक, लाईव्हला लाईक कमेंट्स करा. या अर्चुताई भेटायला या. घरात बसून बसून तुम्हाला कंटाळा आला, एक दिवस माझ्यासोबत फिरविते तुम्हाला. म्हणशान वहिनी काय एवढं चाललं, <laughs> घाम पुसू पुसू मरायची बारी वहिनी, एवढंच गरम आहे इकडं. एक दिवस फिरल्या तर अर्चुताई उद्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला चालायला वासना नाही राहणार. हड. आज गवार शेंगाची भाजी, भाकरी, भात, चपाती, मटकीची उसळ. नगरकर दादा. नगरकर, अर्चुताईच नगरकर आहे. आज भारी ना मग गवार शेंगाची भाजी, भाकरी, भात, चपाती, मटकीची उसळ. मटकीची उसळ रोज असली तर खायला बरं वाटत हो. मटकी आणि भात, ती पण मोडाची पाहिजे अर्चुताई, झणझणीत. हो, आमचे दुकान माहिती असतील पप्पू दादाला. हा, मग काही येतात ना ते तिकडं नगरकडं, पारणे, टाकळी ढोकेश्वर. काही कामानिमित्ताने जातात मित्रांबरोबर किंवा त्यांचं काही असलं काम तर मग जातात. कधी कधी देवाला जाताना रूटवरती.
मला खूप आवडती मटकीची उसळ. मला पण आजच होती ना आमची. पण सकाळी भात घालायला नाही जमत, नुसतं घातल्यावर वाड्यावर खायला जमतं, पण असं रानात घेऊन फिरायला नाही जमत ना ताई. असं तेलकट पदार्थ नाही शक्यतो मी काही नेत रानात. आपली भाजी भाकरीच न्यायचं, चटणी बिटणी. वाड्यावर असल्यावर मग काही जमतंय खायला, आहे की नाही? आणि घरी म्हटल्यावर मग कसं कधी पण खाता येतं मटकी उसळ. शक्यतो संध्याकाळच बनवते मग. गौरी छकू तिकडून बघा. फिरवा ए मोरून बकर माकाकडं वड घेतीन बघा बाळा. पप्पू भाऊ आज कुठे वाडा आहे? फत्तेराव रणझुंजार आज वावरातच वाडा आहे. ताई बकरी कुठे आहेत? या बघा आहेत ना माझ्या पाठीमागून आल्यात. असा परिसर आहे. एक वावर चारून आणलंय, थोडंसं होतं खायला ना. आता जिथं वाडा बसायलाय ना सुरज दादा लय दिवसापासून आले नाही लाईव्हला. तब्येत वगैरे बरी का? पाऊस काय म्हणतोय सुरज दादा? लय हाल झाले असतील ना तिकडे, लय वातावरण आहे पावसाचं. आमचे दोन्ही दुकान, एक दुकान एक टोकावर, दुसरे एक टोकावर लांब लांब आहेत. हा ना. हाय ताई, हाय निवी ताई, रामकृष्ण हरी. आई एकविरा बाळूमामाच्या नावाने चांगले. आमच्याकडे आता दररोज रात्री पाऊस येतो. आमच्याकडे रात्री नव्हता पण काल होता, परवा होता. सुरेश दादा बोला, इकडे पण वातावरण बदललंय. फक्त मेंढरा आहे का, बकरं नाही का? मेंढरन बकरं एकच. आम्ही बकरांनाच मेंढरं म्हणतो, मेंढरांनाच बकरं म्हणतो. फत्तेराव आई एकवीरा बाळूमामाच्या नावाने चांगवले. होड. लाईव्हला लाईक कमेंट्स करा. जय मल्हार, जय मल्हार ताई. चहा वगैरे घेतला का? येळकोट येळकोट जय मल्हार. दिवसभर आभाळ आलेली असते. हा ऊनच पडत नाही अर्चुताई, ऊनच नाही आमच्याकडे पण नाही ऊन. जय बाळूमामा, जय बाळूमामा. ताई व्यवस्थित बकरे दाखवा, व्यवस्थित बकरे दाखवा. हे बघा ना थोडं चाललेलं आहे बघा. माझा मोबाईलच थोडा हे आहे ना दादा, नेट प्रॉब्लेम, ब्लर. आता भरत आला असेल वॉच टाईम. तुम्हाला कमेंट टाकते अर्चुताई तुमच्या एखाद्या व्हिडिओला आजच्या. रामकृष्ण हरी यशोदा वहिनी, रामकृष्ण हरी संतोष दादा, लय दिवसातून आले, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. इकडे आता आलं आहे आबाळ, इकडे पण आबाळ आहे निविताई. हो ओके.
तुम्हाला मी ना तुमच्या व्हिडिओ खाली कमेंट टाकते, जे मला बोलायचं आहे ना ते. आमचा मोबाईल बाहेर देश आहे म्हणून ठीक नाही दिसणार ना ताई. <laughs> नाही नाही, हा मोबाईलच जुना आहे ग ताई, त्याच्यामुळं नाही एवढं व्यवस्थित नाही. अशा प्रकारे निर्मला वहिनी हारल्या आहे आणि वहिनी तुम्ही मोठ्या मनाने पराभव स्वीकारला पाहिजे. बाजीराव यम. पाऊस पडला का? हो, काल परवा पडला. मी ओळखलंय तुम्हाला दादा, बाजीराव दादा. हारली नाही मी, म्हणून तर बोलली ताई. खूप बोर होतं आभाळ आल्यावर. हा, करमत नाही असं, नुसतं उदास उदास वाटतं बरं का. मग असं फ्रेश नाही वाटत आणि घाबरल्यासारखं पण होतंय आभाळ आल्यावर ताई थोडंसं, नाही का? ए गौरी, चला पुढं, टोमॅटो आहे पटकन. खूप बोर होते आभाळ आल्यावर. टोमॅटोचं वावर आहे पुढं. लाईक करा सर्वांनी. हाय या जुन्या व्हिडिओला कमेंट करा वहिनी साहेब. बर बर, एखाद्या जुन्या व्हिडिओला कमेंट करते अगोदरच्या. हो हां ताई, तुम्ही पावसाळा चालू झाले तर घरी जाणार का वाड्यावरती असणार? वाड्यावरतीच असणार नाही मी ताई, घरी नाही जात मी. इथंच रान घेते आणि इथंच राहते बकरं घेऊन. आपल्या घरी लय बकरं आहे ना, त्याच्यामुळे आम्ही इथंच राहते. बाळा, एक एक दोन दोन तामटं घ्या खायला. टोमॅटोचा फळ आहे इथं. तामटं घ्या ना खायला तुम्हाला. लय मधी नका घुसू, कडने घ्यायचे आणि पटकन निघायचं. होड, पटकन घ्यायचे दोन दोन. एक वरणासाठी आणा मला. घरी पण आहेत का? हो, घरी लय बकरे लोकांना, आपल्या घरी नाही. आपल्या घरी शेळ्या आहेत, सगळ्या मिळून असतील 7-8 शेळ्या घरी. बाबा बघा त्यात, बाबा राजबाई. पण बाकीच्या वस्तीत लोकांना बकरं आहे ना घरोघरी. मग बाहेर निघा चला. मग वस्तीतले बकरं असतात ना, त्यामुळे मग लय प्रॉब्लेम होतो चाऱ्याचा. मग इकडं जास्त लोकांना बकरं नाही ना, मग इकडं जमतंय. हावडी इथं रान घ्यायचं, बकरांना पाल करायचं, आपल्याला करायचं, मग राहायचं इथंच. जय मल्हार, जय शिवराय योगू दादा. ओके, मग कुठे राहणार? इथंच राहणार. मी जिथं आहे ना तिथंच आमचं फिक्स राहणे पावनकळ्याचं. तिथं आपली गाडी लावायची, एक मोठं पाल करायचं, लाकडं रवायचे. एक दिवसाचं काम असते. दादा काही सकाळी जमल्यावर संध्याकाळपर्यंत करतात. आणि त्याला आडवं एक लाकूड टाकायचं आणि कागद बांधायचा आणि ताण द्यायचे बरोबर. त्या कागदाखाली मेंढरं राहणार आणि एक दुसरं पाल बनवायचं, त्या कागदाखाली आम्ही राहणार, आमचं बिराड राहणार. आम्ही नाही जाती घरी.
पाऊस आल्यावर स्वयंपाक कसा बनवता? <laughs> अहो, तसाच बनवते अर्चुताई. पाऊस चालू असला तरी पालात स्वयंपाक बनवावा लागतोय आम्हाला. योगदादाला विचारा आता, योगदादा आहेत लाईव्हला. चूल करायची आणि भाजी करून घ्यायची, पण थोडंसं सोपं सोपं करायचं. मग शेंगदाण्याची आमटी किंवा साध मसाले भात किंवा बेसन किंवा पोहे असं. किंवा मग पाऊस यायच्या अगोदर ना, तेव्हा पुरी तामटं घेऊन आल्या, तामटं खातात. हे वयच भारी का अर्चुताई. आणि फास्टमध्ये बनवून घ्यायचा, थोडंसं वातावरण बघून हात उचलून तेवढ्या टायमिंगमध्ये. शक्यतो माझं नाही असं होत का भर पावसात स्वयंपाक. टायमिंगमध्येच मला बरोबर तेवढ्या वेळेतच उरकून घेते. आपलं बघून बघून तिथं रानात बकरं असतात ना, पटकन पीठ मळायचं किंवा टापूटाप सकाळचं जास्त भाकरी करून ठेवायच्या कुत्र्यांसाठी, त्याच संध्याकाळी कुत्र्यांना टाकायच्या. ह्या दिवसात पावसाळ्याच्या आपल्यासाठी पटकन फास्ट चपात्या बनवायच्या, 2-3 भाकरी पटकन करून घ्यायचं. लय आता नाही म्हणायचं का मग करू मग, असं नाही. एकदम जलकमध्ये स्वयंपाक आवरायचा पावसाळ्यात. रामकृष्ण हरी किसन दादा, रामकृष्ण हरी. वरची कमेंट माझी. Okay okay, like done, okay. Pappu दादा नाही येणार होते, काय झालं दादा? जरा आता वेळच नाही आहे ना, पाण्या पावसाचे दिवस चालले ना किसन दादा, त्याच्यामुळं नाही आले बरं का. येणार आहेत <clears throat> पण आता जरा गडबड चालू आहे ना पावसामुळं, तर बकरं बी असं पत आलाय. तर नक्की तुम्हाला संध्याकाळी फोन करते. हाय र्या. नमस्कार वहिनी, नमस्कार. वासुदेवा ये नमः. का नाही ना केला मोनो? तेच विषय चालला होता अर्चुताईचा माझा. मोनो नाही ना केला, आता आम्हाला जमत नाही ना ते मोनो करायला. मोनो नाही केला, मोनोच करायचा आहे चॅनेल. एक 8 दिवस बाकी आहे आमच्याकडं, म्हणजे वर्ष होईल आपला चॅनेल चालू करून अर्चुताई. तर एवढ्या 8 दिवसाच्या आतच चॅनेल मोनो करावा लागेल, परत नाही जमणार. आपलं वॉच टाईम पण पूर्ण झालाय आणि काय प्रॉब्लेम नाही, वॉच टाईमपेक्षा जास्त वॉच टाईम झालाय आता. किती मजा आहे तुमची, मस्त राहता. पाऊस आहे का तिकडे? नाही ताई, मस्त स्टो आणायचा पावसाळ्यामध्ये. स्टो नाही, गॅस घेतलाय ना मी सिंगल शिगडीचा. तो यांच्याकडं नसतो का, काय म्हणतात त्याला, चहावाल्यांकडं नसतो का तो सिंगल शिगडीचा. गौरी इकडं इकडं खेळा.
एक दे ना मला एक.
तो घेतलाय मी. औंदा नाही माझे एवढे हाल होणार. योगू दादा बोल ना. यशोदा वहिनी रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी गावडे दादा. तुम्हाला अजिबात बोर होत नसेल वहिनी साहेब. नाही नाही, बोर व्हायचा विषयच नाही काही. काय बोर व्हायचा विषय होतो कधी कधी पाऊस आल्यावर मस्त टेन्शन होतं, पार सगळं पूर्ण कपडे ओले झालेले असतात, त्या पालात कपडे बदलता येत नाही, मस्त अवघड आहे. पण औंदा काय नाही, तसं गाडी आहे आपल्याकडं आणि मी गॅस पण घेतलाय. मेन गोष्ट म्हणजे तर घ्यायचा औंदा, फक्त चुलीवर पाणी तापवायचं आणि गॅसवर स्वयंपाक बनवायचा. अर्चुताई रोजच त्या गावाला जायचे म्हटल्यावर काय नाही का, बोर घेऊन पण काय होणार आहे, होईल तसं होईल, चालू द्यायचं. होय.
अडलेला पाऊस असले का त्याच्यावरती बनवायचे ताई. गावडे दादा नमस्कार. आपल्या ताईंकडून मी दीपाताई आहे, मी सब केले तुम्हाला. हो का, दीपाताई आहे का? स्वागत स्वागत. रामकृष्ण हरी. आता असं वासुदेव आहे ना महा दुसरा चॅनल का? अर्चनाताई रामकृष्ण हरी माऊली नमस्कार. अर्चनाताई एकदम झलकमध्ये, <laughs> झलक दिखला जा. <laughs> झलक मध्येच आवरावं लागतं. इथं वाड्यावर आहे ना लय गुलाम असं नाही का, लय हे माणूस लागत. ए गौरी वर या चला. तुम्हाला एक सांगू का, असं कोणाचं बी काम नाही वाड्यावरती नाही का, म्हणजे आपोआप हुशार होते. मी कधी काय केलेलं आहे, पण ते आपोआप असं लगेच रुटीन माहीत होतं. मी पहिल्यांदा आले ना तर मला काय नव्हतं जमत, पण नंतर नंतर मी आता सगळ्या बाया म्हणायला लागल्यात. आता ज्या पहिल्या बाया आहे ना त्यांच्यापेक्षा मी झलकमध्ये आवडते सगळं, एकदम झलकमध्ये. दीपाताई नमस्कार. गावडे दादा नमस्कार. अर्चनाताई कसे आहात ताई तुम्ही? दीपाताई मला खरंच तुमची आठवण झाली ती. मग चालल चांगलं ना ताई. काय म्हणली नाही ताई, या मग मोनो करतो तो आला आहे. बर बर चालतंय. लाईक डन. धन्यवाद दीपाताई, धन्यवाद. पाऊस पाणी काय म्हणतोय? काय नाही योगू दादा, काल परवा आला होता, आज नाही आला. तो माणूस आला, टाका ना पिशवी.
ई छकुली.
बस इकडं वा. गाड्या येत्या, तुम्ही रस्त्यावर का थांबता बाळा? वासुदेवाय नमहा. रामकृष्ण हरी माऊली. मी छान आहे गावडे दादा. आमच्याकडे जाम पाऊस झाला. हो किसन, पावसाळ्यामध्ये कपडे नाही सुकत ताई. नाही सुकत ग, लय डबल डबल कपडे ठेवा लागतात. आता एक बॅग आहे, गाडी आहे आपल्याकडं. तुझ्या दाजींचे आहेत 5-6 ड्रेस, माझ्या 9-10 साड्या. इथं भावाचं घर आहे, तिथं पण कपडे ठेवायचे. सगळे कपडे डबल डबल टिबल टिबल चौबल ठेवायचे. 2-3 दिवसा मिळून तर वाळात्यात ना मग. सुकत सुकत टाकायचे. पाऊस आला का पालात घ्यायचे, पाऊस गेला का पालाच्या बाहेर टाकायचे. ती बी लय वैताग राहत. बाई आमच्याकडं खूपच पाऊस झाला आता. हो का ताई, पाऊस झाला का ताई तुम्हाला? एवढा नाही झाला. झलक काय सर्वच तुम्ही करतात, सलाम आहे तुमच्या कामाला. दादा नी जी कामं करायला पाहिजे ती तुम्ही करता, मानलं पाहिजे तुम्हाला ताई. <laughs> आता काय करते मग, आहे ते आहे नाही का, चालूच असायचं, चालायचंच. अगं लई टेन्शन असतंय, मस्त करावं लागतंय, पण आता काय करते, हा प्रपंच आहे शेवटी नाही का, तोंड टाकून काय होणार आहे. निविताई नमस्कार. वहिनी नमस्कार. पूजाताई कशा आहात तुम्ही? लई दिवसातून लाईव्हला आलात, तुमची लाईव्ह पण दिसली नाही, कुठे आहे सध्या? पूजाताई रामकृष्ण हरी माऊली. जेवण झालं का? हो, आमच्याकडे जोरात पाऊस झालाय. हा ना, आमच्याकडे एवढा नाही झाला. ए चप्पल घाला गौरी छकू. हा चला, काटे घ्या, चप्पल घाला. हो हो. गावडी दादा नमस्कार. पूजाताई का बरं लाईव्ह वगैरे दिवस तुम्ही दिसल्या नाही? मग करावंच लागते प्रपंच म्हटले. सुट्टीमध्ये गावी आले आहे. ओके ताई, समजते पण काय तुम्ही बोलू शकत नाही. <laughs> नाही ग, घ्यायचं समजून.